नमस्कार, जय शिवराय. दक्षिण भारतात प्रवास चालू आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्राची सीमा सोडल्यापासून कर्नाटक तेथील हम्पी, म्हैसूर, उटी, तमिळनाडू, कोइंबतूर, त्यानंतर रामेश्वरम, रामसेतू आणि आत्ता कन्याकुमारी इथपर्यंतचा प्रवास केला. अक्षरशः ही गोष्ट पटणार नाही, परंतु वास्तविकता आहे, एकही खड्डा सापडलेला नाही. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण रस्ते डांबरी आहेत. डांबराकडे बघितलं तर असं वाटतंय सिमेंटचे रस्ते आहेत. डांबर उच्च प्रतीचं वापरलं असणार किंवा जे मिश्रण आहे त्याच्यावर चांगल्या प्रकारचा भर दिला असणार आहे. आपल्या राज्याबरोबर ह्या राज्यांची तुलना होऊ शकत नसली तरी देखील ह्या गोष्टीचा आदर्श आपल्या राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. महाराष्ट्र हा भरपूर पुढे आहे, परंतु रस्त्यांच्या बाबतीत आपण भरपूर मागे आहोत. परप्रांतीयांच्या वाढत्या ओझ्यामुळे त्यांना सोयीसुविधा पुरवता पुरवता संपूर्ण महाराष्ट्रातील रस्त्याची चाळण झालेली आहे, त्याकडे दुर्लक्ष आहे. रस्ते हा महत्त्वाचा घटक आहे, दळणवळणाचं साधन आहे, ज्यामुळे राज्याच्या गतीला चालना मिळते आणि तेथील जनतेला चांगल्या प्रकारची सुविधा मिळते. यासाठी भ्रष्टाचार थांबवणे गरजेचं आहे व अशा प्रकारचे रस्ते संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण व्हावे. कॉन्क्रीट रस्त्यापेक्षा डांबरी रस्ते कधीही प्रवासासाठी फायदेशीर आहेत. धन्यवाद.